उपोषण करतानाच आंदोलनकर्तीला आली भोवळ, त्यानंतर आली प्रशासनाला जाग. दिनांक सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी रत्नागिरी जिल्ह्यातील अनेक नागरिक आपल्या न्याय्य हक्कांसाठी उपोषणाला बसले होते. काहींनी आमरण उपोषण देखील करण्याचा निर्णय घेतला होता आणि त्यापैकीच चिपळूण तालुक्यातील धामणवणे येथे रहिवासी मालसिंग कुंभार व राणी मालसिंग कुंभार हे देखील दिनांक सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनी रत्नागिरी येथील जिल्हा परिषद कार्यालयासमोर उपोषणाला बसले होते. मात्र सकाळपासून काहीही न खाता पिता कडक उन्हात आपल्या मागण्यांसाठी बसलेल्या या जोडप्यातील उपोषणकर्त्या राणी कुंभार यांना अशक्तपणा जाणवू लागल्याने त्या बेशुद्ध पडल्या. त्यानंतर त्यांना ॲम्ब्युलन्समधून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले व त्यांच्यावर उपचार करण्यात आले. काय आहेत या आंदोलनकर्त्या जोडप्याच्या मागण्या? मालसिंग कुंभार व राणी कुंभार यांच्या मते धामणवणे ग्रामपंचायतीमध्ये अनागोंदी कारभार सुरू आहे. त्यामुळे ग्रामसेवकासह सरपंच तसंच सदस्य यांच्यावर कारवाई व्हावी, तसंच त्यांना अपात्र ठरवावे, तसंच ग्रामपंचायत सदस्याचे बिनशेती जागेच्या रस्त्यावरील अतिक्रमण काढून घेण्यात यावे, या मागणीकरता हे जोडपं हे कुंभार कुटुंबीय जिल्हा परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याकरता बसले होते आणि त्यातच राणी कुंभार यांना चक्कर आली आणि त्या बेशुद्ध पडल्या आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने प्रशासनाला जाग आली. मुख्य कार्यकारी अधिकारी व उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी संबंधित जागेप्रकरणी अंतिम निर्णय घेण्यासाठी या प्रकरणातील संबंधित सर्व महसूल अधिकारी, पंचायत समिती चिपळूण, धामणवणे ग्रामपंचायत सरपंच व ग्रामसेवक यांच्या समवेत सुनावणी आयोजित करून त्यानंतर अंतिम निर्णय घेण्यात येईल असं लेखी आश्वासन दिलं आहे. आणि त्यानंतर मालसिंग कुंभार आणि राणी कुंभार यांनी आपलं उपोषण तात्पुरतं स्थगित केलं आहे. एका अर्थे कुंभार कुटुंबियांच्या या लढ्याला काही अंशी का होईना यश आलं आहे.